नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा गतीचे प्रकार यांची रिव्हिजन करणार आहोत. मागील पाठ व्हिडिओमध्ये तुम्ही गतीचे प्रकार कोणते ते शिकला आहात. आता आपण रिव्हिजन करणार आहोत. बघू तुम्हाला ओळखता येत आहेत का गतीचे प्रकार. आपण कोणकोणते प्रकार पाहिले बरं? रेषीय गती. रेषीय गतीचे दोन उपप्रकार आहेत. रेषीय एकसमान गती, युनिफॉर्म लिनियर मोशन, आणि रेषीय असमान गती, नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. दुसरं आहे नैकरेषीय गती म्हणजे नॉन लिनियर मोशन. नैकरेषीय गतीचे वेगवेगळे उपप्रकार आहेत, ते म्हणजे आंदोलित गती म्हणजे ऑसिलेटरी मोशन, त्यानंतर वर्तुळाकार गती म्हणजेच सर्क्युलर मोशन, नियतकालिक गती म्हणजे पिरियॉडिक मोशन, यादृच्छिक गती म्हणजेच रँडम मोशन. चला तर मग ओळखा या पुढील चित्र आणि व्हिडिओंमध्ये कोणकोणते गतीचे प्रकार आहेत ते, आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर उत्तर कळवा किंवा तुमच्या शिक्षकांना सांगा.
नंबर वन, उडणारी फुलपाखरे तुम्ही पाहिलीच असतील. ती कधी एका ठिकाणी थांबतच नाहीत. या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर उडतच असतात आणि त्यांना पकडायला आपल्याला सगळ्यांनाच आवडतं. मग या फुलपाखरांची गती कोणती ओळखा पाहू.
नंबर टू, घड्याळाचे सेकंद काटा, मिनिट काटा आणि तास काटा हे एका विशिष्ट दिशेने फिरत असतात, तर यांमध्ये कोणती गती असते सांगता येईल? नंबर थ्री, अरे वा, मेरी गो राऊंड. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांनाच बसायला आणि खेळायला फार आवडणारा हा खेळ म्हणजे मेरी गो राऊंड. मग यामध्ये कोणती दिश गती दिसतीये तुम्हाला? मुलांना तर लगेच ओळखता येईल. मग सांगा पाहू. नंबर फोर, झू झू झोपाळा नेई चला आभाळा. झोपाळ्यावर बसणं म्हणजे एक छान मज्जा येत असते, होय की नाही? या टोकापासून त्या टोकापर्यंत, त्या टोकापासून या टोकापर्यंत. मग यामध्ये कोणती गती आहे बरं सांगता येईल? नीट निरीक्षण करा आणि गतीचे प्रकार आठवा आणि लिहा कमेंट्स बॉक्समध्ये.
नंबर फाय, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट रोजी एकसारखे संचलन करणारे सैनिक तुम्ही पाहिले असतील. मग या सैनिकांच्या संचलनामध्ये कोणती गती दिसते बरं? ओळखलीत ना? हो, अगदी बरोबर. नंबर सिक्स, मुलांना वॉटर पार्कमध्ये, बागेमध्ये खेळायला खूप आवडते. अजिबात कंट्रोलमध्ये राहत नाहीत. इकडून तिकडे, तिकडून इकडे धावत सुटतात. यामध्ये कोणती गती असेल बरं? विचार करा आणि सांगा.
नंबर सेवन, घड्याळाच्या या लंबकाची गती कोणती सांगू शकाल?
नंबर एट, लाँग ड्राईव्हला गेल्यावर निसर्ग सौंदर्य, रस्त्यावरची वाहने बघायला सगळ्यांनाच आवडतं. तुम्हालाही आवडतं ना? मग हे बघता बघता आपण एक विज्ञानही शिकूया. येणाऱ्या वाहनांची गती कोणती आहे जरा विचार करा. अहो अरे तुम्हाला तर समजलं, मग लिहा कमेंट्स बॉक्समध्ये. नंबर नाईन, मुलांनो तुम्हाला माहीत आहे पृथ्वीचे परिभ्रमण आणि परिवलन म्हणजेच रोटेशन आणि रिव्हॉल्युशन म्हणजे हे विशिष्ट कालावधीत होत असते, हेही तुम्हाला माहीत आहे. मग यामध्ये कोणती गती असते?
नंबर टेन, सायकल रेस तुम्हाला आवडते ना पाहायला आणि स्वतःला लावायला सुद्धा. मग या सायकलिंगमध्ये सायकल रेस जर सुरू केली तर त्यामध्ये कोणती गती असते? ओळखलं? मग लिहा.
All the best students. See you again in the next video.